मनोज जरांगे पाटील यांचे सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी हिंगोलीमध्ये मराठा आरक्षण जनजागृती रॅलीसाठी आगमन होणार आहे. या रॅलीमध्ये बाराशे स्वयंसेवक आणि पाचशे मराठा सेवक आहेत. या रॅलीचं शांततेत काटेकोरपणे नियोजन केलेलं आहे. रॅलीची सुरुवात शिवनेरी चौकापासून होईल. मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल. त्यानंतर या रॅलीला सुरुवात होईल. साधारणतः साडेतीन लाख लोक या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. या रॅलीचं संपूर्ण नियोजन मागील दहा दिवसांपासून करण्यात आलंय, अशी माहिती मराठा आंदोलक गजानन देशमुख यांनी दिली आहे.
माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं उद्या हिंगोली जिल्ह्यात मराठा आरक्षण जनजागृती रॅलीसाठी आगमन होणार आहे. या शांतता रॅलीमध्ये जवळपास बाराशे स्वयंसेवक आहेत. या व्यतिरिक्त पाचशे मराठा सेवक आणि समन्वयक यामध्ये शांत रॅली अतिशय शांततेत आणि काटेकोर नियोजनात होण्यासाठी शिस्तबद्ध पद्धतीने कार्यरत आहेत. रॅलीला जी सुरुवात आहे, माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं शिवनेरी चौकात स्वागत होणार आहे. त्या ठिकाणी आमचे समन्वयक श्रीयुत पप्पू चव्हाण हे त्या ठिकाणी रॅलीचं स्वागत करण्यासाठी बळसोंड वायसीच्या वतीनं त्या ठिकाणी त्या ठिकाणची व्यवस्था ते सांभाळणार आहेत. त्याच्यानंतर त्यांचं आगमन हे छत्रपती शिवरायांच्या पुतळा परिसरात बरोबर अकरा वाजता होईल. ते आल्यानंतर सुरुवातीला माननीय जरांगे पाटील यांच्या हस्ते पुतळा परिसरातील जो स्तंभ आहे त्या ठिकाणी ध्वजारोहण होईल आणि त्या ध्वजारोहणाचं ध्वजारोहण झाल्यानंतर माननीय जरांगे पाटील हे छत्रपती शिवरायांना अभिवादन करतील. त्यावेळेस शिवरायां छत्रपती शिवरायांना एक्कावन्न तोफाची उकळी तोफाची सलामी देऊन अभिवादन सोहळा होणार आहे. त्यानंतर रॅलीला सुरुवात होईल. रॅली ही सुरू झाल्यानंतर प्रथम छत्रपती शिवरायांचा रथ या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर वारकरी या सामाजिक एको एकोपा एकताचा देखावा, त्याच्यानंतर माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांचे वाहन या रॅलीमध्ये राहणार आहे. या या यामध्ये एक रुग्णवाहिका, याचबरोबर एक मीडिया सेंटरचं वाह वाहन ही सहभागी राहणार आहे. सुरुवातीला मनोजदादा जरांगे पाटील यांना सुरक्षा व्यवस्था म्हणून यावेळेस जिजाऊंच्या लेकी ज्या की महिला सुरक्षा देणार आहेत आणि त्याच्यानंतर जे पुरुष महिलांची व्यवस्था राहणार आहे आणि त्याच्यानंतर पुरुषांची. साधारणतः साडेतीन लाख लोक जे मराठा बांधव आहेत हे शांतता रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत आणि हे रॅलीचं संपूर्ण नियोजन जे आहे ते यासाठी गेल्या दहा दिवसापासून संपूर्ण मराठवाडा सॉरी जिल्ह्यातील हिंगोली जिल्ह्यातील या संपूर्ण मराठा बांधव भगिनी गाव पातळीवर जनजागृती करीत आहेत. यासाठी अहोरात्र परिश्रम सुरू आहेत. रॅलीची सुरुवात छत्रपती शिवरायांना अभिवादन करून होणार आहे. जिजाऊ वंदना होईल. यासोबतच रॅलीची सांगता जेव्हा माननीय जरांगे पाटील हे संपूर्ण रॅली परिसरातून शहरातून गेल्यानंतर जेव्हा सांगता समारोपाच्या ठिकाणी सर्व सर्वांना मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर राष्ट्रगीताने रॅलीची सांगता होईल.